ज्येष्ठ अभिनेत्री हेमा मालिनी आणि अभिनेता धर्मेंद्र यांची मोठी मुलगी अभिनेत्री ईशा देओल यांचा रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चव्वेचाळीसवा वाढदिवस मुंबई येथे निवासस्थानी साजरा करण्यात आला. सोलापूर येथील चित्रकार, महाराष्ट्र शासन the great रेखांकन पुरस्कार विजेते अहेमद जकरिया शेख यांनी स्वतःच्या हाताने रेखाटलेले चित्र ईशा देओल यांना भेट दिले. यावेळी गौस शेख यांनी दैनिक बंधुप्रेम वृत्तपत्र व पेंटिंगचे छायाचित्र ईशा देओल यांना दिले. त्यावर ईशा देओल यांनी स्वाक्षरी ऑटोग्राफ करून दिले. यावेळी खासदार हेमा मालिनी व धर्मेंद्र देओल, सनी देओल, बॉबी देओल व चाहते आदी यावेळी उपस्थित होते.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.